मित्रांनो, अनेक वर्ष पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची लॉयल जर कुठलं घराणं राहिलं असेल तर ते थोपटे घराणं. म्हणजे 70च्या दशकामध्ये शरद पवारांचा पुलोदचा प्रयोग असो तेव्हासुद्धा हे थोपटे घराणं हे काँग्रेस पक्षाच्या विचाराशी एकनिष्ठ राहिलं. त्यानंतर 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना असो तेव्हासुद्धा ते काँग्रेस पक्षाच्या मूळ विचारांबरोबर आणि मूळ काँग्रेस पार्टीबरोबर राहिले. त्यानंतर पुण्यामध्ये झालेला शरद पवार यांच्याबरोबर संघर्ष असो तरीसुद्धा हे थोपटे घराणं हे काँग्रेसच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं. 2014 नंतर महाराष्ट्रभर काँग्रेसची वाताहात होत असताना काँग्रेसचा झेंडा पुणे ग्रामीणमध्ये जर कोणी बुलंद ठेवला असेल तर ते थोपटे घराणं. अनेक वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा केलेली, मूळच्या काँग्रेसच्या विचाराचे पाईक असलेले अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव संग्राम थोपटे तब्बल 3 वर्ष भोर मुळशी वेल्हा या विधानसभा मतदारसंघाचं संग्राम थोपटे यांनी प्रतिनिधित्व केलं. 3 टर्म काँग्रेस पार्टीकडून त्यांनी ही जागा जिंकली. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये ज्या पुणे ग्रामीणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आधी आणि आता भारतीय जनता पार्टीचा बोलबाला आहे, अशा पुणे ग्रामीणमधून त्यांनी काँग्रेसचा झेंडा हा जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँक असेल किंवा महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये या थोपटे फॅमिलीनी फडकवत ठेवला होता. पण आता या संग्राम थोपटेंनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, संग्राम थोपटे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश का केला? तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जर तुम्ही थोपटे फॅमिलीची लेगेसी जर बघितली तर मूळ काँग्रेसचा विचार, म्हणजे संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे साहेब यांनी सुद्धा अनेक टर्म ह्या पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी काम केलं आणि प्रचंड कष्ट केले. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेनंतर जर काँग्रेस पार्टीचा पुणे जिल्ह्यामध्ये जर विरोधक जर खऱ्या अर्थाने कोण असेल, जरी एकत्र असले तरीसुद्धा, तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होती. आणि शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांच्यामधलं राजकीय वैर हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. त्यावेळेससुद्धा ते काँग्रेस पार्टीमध्ये आपण म्हणतो दटून राहिले आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये ते लढत राहिले. पण आता असं का झालं की त्यांच्या मुलाला संग्राम थोपटे यांना काँग्रेस पार्टी सोडून भाजपामध्ये प्रवेश करायला लागला? याच्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे मित्रांनो की 2024ला जी विधानसभेची निवडणूक झाली, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संग्राम थोपटे यांचा पराभव झाला होता. हा पराभव धक्कादायक होता, कारण संग्राम थोपटे खूप मोठं नाव आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या भोर वेल्हा मुळशी या मतदारसंघामध्ये त्यांना आणि त्यांच्या वडिलांना मानणारा मोठा वर्ग या भागामध्ये होता. पण तरीसुद्धा त्यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवखे उमेदवार मांढरे जे होते त्यांनी अजित पवार गटाचे यांनी त्यांचा पराभव केला होता.
पडद्यामागून अशी चर्चा होती की शरद पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी सुद्धा जो युती धर्म पाळला नाही आणि अजित पवार गटाचे जे उमेदवार होते त्यांना मदत केली. ही फक्त चर्चा होती. आता याच्यामध्ये राजकारणामध्ये रुमर असतात, त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं आपल्याला त्याच्यात कोणी त्यानंतर त्याच्यामध्ये कोणी गेलं पण नाही. पण संग्राम थोपटे यांनी काँग्रेस का सोडली त्याच्यामागं कारण आहे की संग्राम थोपटे यांना काँग्रेस पार्टीमधून वेळोवेळी डावलण्यात आलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेस पार्टीने विधिमंडळाचा अध्यक्ष किंवा विधानसभेचा अध्यक्ष नेमण्याची ज्यावेळेस नावं आली त्यामध्ये सर्वात आधी नाव जर कोणाचं होतं ते संग्राम थोपटे यांचं होतं. आणि त्यानंतर तिथंसुद्धा संग्राम थोपटे यांना डावलण्यात आलं आणि नाना पटोले यांना विधानसभेचा अध्यक्ष करण्यात आलं पहिल्यांदा. त्यानंतर मित्रांनो जी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, दोन वेळा मला वाटतं महाविकास आघाडीच्या काळामध्ये विस्तार झाला आणि त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्यामधून की तसं जर विचार केला तर नेमाने संग्राम थोपटे यांचं नाव यायला पाहिजे होतं, कारण सिनियर लीडर आहेत आणि बाकीचे पक्ष सोडत असतानासुद्धा नरेंद्र मोदी यांची भारतीय जनता पार्टीची प्रचंड लाट असतानासुद्धा संग्राम थोपटे यांनी आपला किल्ला लढवला होता आणि काँग्रेस पक्षाला खऱ्या अर्थानं पुणे ग्रामीणमध्ये त्यांनी जिवंत ठेवलं होतं. की पुण्यामध्ये काँग्रेस पार्टीचं अस्तित्व नसतानासुद्धा संग्राम थोपटे किंवा थोपटे फॅमिलीनी काँग्रेस पक्ष हा पुणे ग्रामीणमध्ये जिवंत ठेवला होता. ही वस्तुस्थिती होती. पक्षासाठी एवढं करूनसुद्धा त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही, त्यांना विधिमंडळाचा अध्यक्ष नाही केलं. आणि त्यानंतर वेळ आली आत्ता काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष निवडण्याची. कोणाच्याही ध्यानीमनी नसताना हर्षवर्धन सपकाळ यांना, नवख्या हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेस पार्टीने प्रदेशाध्यक्ष केलं आणि तिथून काँग्रेस पार्टीतले काही महत्त्वाचे नेते नाराज झाले आणि यामध्ये संग्राम थोपटेसुद्धा होते. आपल्याला वारंवार डावललं जात आहे, वारंवार आपल्याला पार्टीमध्ये पाहिजे तेवढं महत्त्वाचं स्थान दिलं जात नाही, याची जी सल होती संग्राम थोपटे यांच्या मनामध्ये होती. आणि त्यामुळं आणि पुणे जिल्ह्यातलं जे इंटरनल जर पॉलिटिक्स बघितलं तर काँग्रेस पार्टीला तसाही म्हणजे जी ताकद सुरेश कलमाडी यांच्या काळामध्ये होती, म्हणजे पुण्यामध्ये तुम्ही बघा की शिवाजीनगरमध्ये विनायक निमन काँग्रेसचे आमदार होते, त्यानंतर कॅम्पामध्ये आपले रमेश बागवे निवडून यायचे, बोरवेला मुळशीमधून संग्राम थोपटे स्वतः आमदार होते, पुरंदरमध्ये संजय जगताप होते. मग असे काँग्रेस पार्टीचे पुण्या जिल्ह्यामधून, संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास 5-6 आमदार काँग्रेस पार्टीचे निवडून यायचे. म्हणजे ताकद होती. पुणे महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पार्टी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर अलायन्स राहिली होती. जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, तिथं सर्व जे स्थानिक स्वराज्य संस्था होत्या तिथं काँग्रेसचं वर्चस्व होतं. पण हळूहळू काय झालं की भारतीय जनता पार्टीचा जसं राईज झाला पुणे जिल्ह्यामध्ये, त्यानंतर जी काँग्रेस पार्टी होती ही पुणे जिल्ह्यामध्ये कमकुवत होत चालली होती, बरोबर. ती ताकद जी होती काँग्रेसची आधी पुण्यामध्ये ती आता ती ताकद राहिली नव्हती. आणि जर संग्राम थोपटे काँग्रेसमध्ये जर राहिले असते तर संग्राम थोपटे यांचं जे पुढचं राजकारण आहे जे भविष्यातलं त्यांचं राजकारण आहे त्याला इतका स्कोप नाही आहे. कारण काँग्रेस पार्टीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितले की नाना पटोले हे भारतीय जनता पार्टीमधून आले, विधिमंडळाचे अध्यक्ष झाले विधानसभेचे, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष झाले, बरोबर. त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पार्टीने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदा काँग्रेस पार्टीचा इतका दारुण पराभव हा आताच्या निवडणुकीमध्ये झाला होता. हां, त्यानंतर बाळासाहेब थोरातांसारखं नेतृत्व त्यांना पार्टीने प्रदेशाध्यक्ष केलं होतं, पण त्यांना प्रदेशाध्यक्ष झाल्याच्यानंतर काँग्रेस पार्टीमधली जी इंटरनल गटबाजी आहे, जी अंतर्गत काँग्रेस पार्टीच्या ज्या लाथाड्या आहेत, त्यामुळे काँग्रेस पार्टीला फटका बसला होता, हे मान्य करावं लागेल. कारण काँग्रेसमध्ये सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे गट तटाचं राजकारण काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपण जे 70च्या दशकापासून बघितलेलं आहे, म्हणजे बाबू जगजीवन रामपासून सीताराम केसरी असेल, इंदिरा गांधी असेल, आणि आता आता जर आपण बघितलं तर गुलाब नबी आझाद ज्यांनी उघड उघड भूमिका काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये घेतली होती, तर किती मोठं गटातटाचं राजकारण हे काँग्रेस पार्टीमध्ये नाही, हे काँग्रेस पार्टीमध्ये फक्त महाराष्ट्रात नाही, हे प्रत्येक राज्यामध्ये, तेलंगणामध्ये सुद्धा रेवंत रेड्डी मुख्यमंत्री, परत बाकीचे काँग्रेसचे जे नेते आहेत महत्त्वाचे त्यांच्यात गटतट असतील. कर्नाटकमध्ये तर दोन गट समोरासमोर आहे, मुख्यमंत्री तुमचे सिद्धरामय्या असतील, उपमुख्यमंत्री DK Shivakumar, हे दोन गट एकामेकाचे जिरवण्यामध्ये यांचं कर्नाटकमधलं अख्खं सत्तेचे 5 वर्ष चालले. त्यानंतर राजस्थानमध्ये सचिन पायलट, अशोक गेहलोत असतील. तुमचं हिमाचल प्रदेशमध्ये मुख्यमंत्री सुक्कू आणि जे विक्रम सिंग आहेत, जे तिथले PWD minister आहेत, त्यांचे गट असतील. राजा वीरभद्र सिंग यांचे चिरंजीव विक्रमादित्य सिंग. त्यानंतर पंजाबमध्ये तुम्हाला माहिती आहे की कॅप्टन अमरिंदर सिंग आणि नवज्योत सिंग सिद्धूंचं काय होतं, त्यानंतर चन्नी आणि सिद्धू यांचं काय होतं. म्हणजे तुम्ही एक राज्य सांगा की जिथं काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी नाही. जिथं जिथं काँग्रेसची सत्ता आहे तिथं तिथं काँग्रेसची गटबाजी, किंवा जिथं जिथं काँग्रेसचं संघटन आहे तिथं तिथं त्यांची गटबाजी आहे. ती काँग्रेसचे नेते एक दुसऱ्यांचेच पाय वाढण्यामध्ये मशगूल आहेत. त्यामुळं Sangram thopte यांच्यासारखे चांगले लोक, म्हणजे खऱ्या अर्थाने जर काँग्रेस पार्टीमध्ये जर काम करणारा माणूस किंवा जो क्लीन आणि नीट इमेज असलेले काही मोजके लोक आहेत, त्यामध्ये Sangram thopte यांचं नाव येतं की प्रामाणिक पक्षासाठी काम त्यांच्या वडिलांनीसुद्धा केलं आणि त्यांनीसुद्धा केलं होतं, हे आपल्याला मान्य करावं लागेल. तर अशा लोकांवरती अन्याय होतो, अंतर्गत गटबाजीमुळं याचा फटका बसतो. आणि काँग्रेस पार्टीने प्रदेशाध्यक्ष निवड झाल्यापासून काँग्रेस पार्टीतले महत्त्वाचे नेते नाराज होते. यामध्ये तुमचे बंटी पाटील असतील कोल्हापूरचे, Sangram thopte असतील, त्यानंतर विदर्भातले नेते आहेत काही, पश्चिम महाराष्ट्रातले काँग्रेस पार्टीचे महत्त्वाचे नेते आहेत, हे नेते नाराज होते. नाराजी जरी उघड उघड कोणी बोलत नसले तरी पण पक्षामध्ये आपल्याला स्कोप नाही आहे, आपलं भविष्यातलं राजकारण हे आपल्याला धोक्यात येते. त्यामुळं Sangram thopte यांनी प्रवेश केला आहे. आणि आणखीसुद्धा काही नेते, जशी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जी आहे ही जशी जशी जवळ येईल तसं तसं जो आहे हे काँग्रेस पार्टीमधून एक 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 जे लोक आहेत हे बाहेर पडतील. कारण काँग्रेसमध्ये तो एक गटबाजीचा खूप मोठा त्यांना शाप आहे आणि त्याच्यावर जर काँग्रेस पार्टीने जर काम केलं तर मित्रांनो काँग्रेस पार्टीचे हे चांगले दिवस येतील. पण तसं होताना दिसत नाही, कारण वरपासून खालपर्यंत गटबाजी आहे. म्हणजे तुमच्या ब्लॉक लेवलपासून तर डायरेक्ट केंद्रीय लेवलपर्यंत जे काँग्रेस पार्टीमधली गटबाजी आहे ना, काँग्रेस पार्टीला शाप झाला आहे आणि त्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होतो. आता Sangram thopte यांच्या येण्याने भाजपाला पुणे ग्रामीणमध्ये मोठा फायदा होतोय. खास करून पुण्याच्या जो दौंड, बारामती, भोर, वेल्हा, मुळशी हा जो सर्व पट्टा आहे, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, या बारामती लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टी आणखी मजबूत होणार आहे Sangram thopte यांच्या येण्याने. कारण Sangram thopte असतील किंवा त्यांचे वडील अनंतराव थोपटे यांना मानणारा मोठा वर्ग या भागामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो जिल्हा परिषदेचं राजकारण असेल, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा जी होणारी आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या पुणे जिल्ह्यामध्ये होत आहे तिथं सुद्धा भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे Sangram thopte यांच्या येण्याने. आणि त्यानंतर मित्रांनो जे तुमचे बँक असेल, जिल्हा बँक असेल है ना, किंवा बाकीचे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, तिथंसुद्धा भाजपची ताकद जी आहे ही वाढणार आहे. कारण त्या सर्व पट्ट्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडे एक प्रॉमिसिंग चेहरा त्या पट्ट्यामध्ये नाही आहे. म्हणजे जरी तुमचे राहुल कुल जरी असले, पण राहुल कुल हे फक्त दौंडपुरते मर्यादित आहेत. दौंड भागामध्ये सुद्धा, आणि दौंड खास करून दौंडचा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये राहुल कुल यांचं जे त्यांचं जे सहकाराचं राजकारण आहे, कारखान्याचं राजकारण आहे. पण हा जो पट्टा आहे भोर, वेल्हा, मुळशी, जो पुण्याला लागून खडकवासला, पुरंदर, हा सर्व जो पट्टा आहे ना, तर या पट्ट्यामध्ये काय होतं आहे, भारतीय जनता पार्टीकडं एक प्रॉमिसिंग लीडर नव्हता आणि Sangram thopte यांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीला तो प्रॉमिसिंग लीडर भेटला आहे. पण भारतीय जनता पार्टीकडं सुद्धा आता एक त्यांचं एक हे वाढले, जबाबदारी वाढलेली आहे की Sangram thopte यांच्यासारख्या व्यक्तीचा योग्य वापर भाजपने केला पाहिजे, की जेणेकरून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला याचा फायदा होईल.